आणि आता एक मोठी राजकीय बातमी. मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण दरेकर यांच्यावर गंभीर आरोप केले. देवेंद्र फडणवीसांमुळे दरेकरांनी 12 ते 13 संघटना जमा केल्यात. या संघटनांना मराठ्यांविरोधात बोलण्यासाठी सांगितलं. 2 ते 3 दिवस थांबा, बैठका कुठं झाल्या, बैठकीला कोण कोण होतं, या संदर्भात मोठा पर्दाफाश होणार आहे, असा इशारा देखील जरांगे यांनी केलेला आहे. जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण दरेकरांवर गंभीर आरोप केलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांमुळेच दरेकरांनी 12 ते 13 संघटना जमा केलेल्या आहेत आणि या संघटनांना मराठ्यांविरोधात बोलण्यासाठी सांगितलं, असा गंभीर आरोप देखील जरांगे पाटलांनी केलेला आहे.
12 ते 13 संघटना फडणवीसांच्या सांगण्यावरून दरेकरांनी जमा केल्यात. हा, जमा केल्यात आणि मराठ्यांच्या बाजूनं न बोलता उगाच बोंबलायचं हे काम सांगितलंय. आणखी लय पर्दाफाश होणार. 1, 2, 3 दिवस थांबा तुम्ही. कुठं बैठक झाली, डोंबिवलीला कुठं झाली, माहीमला कुठं झाली, त्या बैठकीला कोण कोण होतं, मलबार हिलला एक बैठक झाली, त्या बैठकीत कोण कोण मंत्री आमदार होते आणि तिथं कोणत्या कोणत्या संघटनेच्या मराठ्यांचे काही काय म्हणते त्याला आत्मीय ते तरसलेले ते हा अतृप्त आत्मीय हे खूप होते.